बघा, प्रतितास 3 किलोमीटर वेग असणाऱ्या एका नदीत प्रवाहाच्या विरुद्ध 42 मिनिटात 7 किलोमीटर पळणाऱ्या नावेचा थांबलेल्या पाण्यात वेग किती असेल असा बोट प्रवाह या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, प्रतितास 3 किलोमीटर वेग असणाऱ्या, पण हा वेग कशाचा असणाऱ्या हा इथं मुख्य प्रश्न. असे काही शब्द चोरून म्हणा किंवा एखादा शब्द आगाऊ टाकून म्हणा, प्रश्नाला संदिग्ध स्वरूप प्राप्त करून देण्याचं काम स्पर्धा करते. इथं प्रारंभी दर्शवला हा 3 किलोमीटर काय आहे, कशाचा वेग आहे? लेकरांनो त्याचं उत्तर, हा 3 किलोमीटर प्रतितास प्रश्नामध्ये प्रारंभी दर्शवलेला जो वेग आहे हा वेग आहे प्रवाहाचा, हा आहे प्रवाहाचा वेग, लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी की या नदीमध्ये प्रवाहाच्या विरुद्ध 42 मिनिटात 7 किलोमीटर पळणाऱ्या नावेचा थांबलेल्या पाण्यात वेग किती, म्हणजे इथं प्रवाहाच्या विरुद्ध नावेचा वेग काढण्यासाठीच एक चाहूल दर्शवणारं वाक्य दर्शवलं की प्रवाहाच्या विरुद्ध 42 मिनिटात 7 किलोमीटर एवढा अंतर नाव कापते, म्हणजे नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती काढण्यासाठी हे वाक्य आम्हाला मदतगार साबित ठरते. कसं सर हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं शब्द लिहा, नावेचा प्रवाहाविरुद्ध, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काय हो वेग किती, हा प्रश्न. त्याच्या उत्तरापर्यंत जायचं कसं, तर इथं सेक्शन मिनिट, इथं किलोमीटर. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नाव कसा प्रवास करते, तर 42 मिनिटामध्ये 7 किलोमीटर, मिनिटाच्या भागामध्ये 42, किलोमीटरच्या भागामध्ये 7. आता एका तासामध्ये मिनिटं असतात लेकरांनो 60, 42 मिनिटामध्ये 7 किलोमीटर, तर नाव एका तासामध्ये अर्थात किती किलोमीटर अंतर कापते असा त्याचा अर्थ आहे. या तासाचं आपण मिनिटामध्ये रूपांतरण केलं. करायचं काय त्रिराशिक पद्धतीनं सोडवून 60चा गुणाकार 7 सोबत छेदस्थानी 42, 7 सकम 42 आणि 6 गुणिला 10 60, म्हणजे 10 किलोमीटर प्रति तास नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आम्हाला प्राप्त झाला. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने लक्षात घ्या, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काय हो वेग काढण्यासाठीच एक सूत्र समीकरण आहे लेकरांनो, एक्स वजा वाय. हे तुम्ही अभ्यासला असेल. संबंधी विस्तृत माहिती हवी असेल बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. यक्स वजा वाय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचं समीकरण. वजाच का, तर लेकरांनो याच्यामधल्या बारीक गोष्टी अशा, तर यक्स म्हणजे नावेचा वेग आणि त्यातील वाय म्हणजे असते प्रवाहाचा वेग. यासाठी वापरलेले हे चलपद. मग इथं वाय वजा का, तर नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला अडथळा बनत असतो, नावेचा वेग कमी करत असतो. कमी करणे म्हणजे वजा. मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग त्या नावेचा कळाला म्हणून आम्ही याची सूत्रामध्ये मांडणी अशी करू शकतो की जसं एक्स वजा वाय बराबर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग आहे 10 किलोमीटर प्रति तास. ओके, आता इथं लेकरांनो वायची सुद्धा व्हॅल्यू माहीत झाली आम्हाला. बघा 3 किलोमीटर हा प्रवाहाचा वेग आहे. याला समीकरणामध्ये किंवा याच्यासाठी प्रवाहाचा वेग याच्यासाठी चलपद वाय वापरतात, हे तुम्हाला सांगितलं, लक्षात घ्या. म्हणजे या वायची किंमत किती आहे लक्षात घ्या, किती आहे 3 किलोमीटर. इथं प्रवाहाचा वेग दर्शवला किती आहे 3 किलोमीटर. प्रवाहाच्या वेगासाठी चलपद वाय, प्रवाहाचा वेग किती 3 किलोमीटर. अर्थात या वायच्या ठिकाणी मांडायचं काय तर हे 3, लक्षात घ्या. म्हणजे यक्स वजा 3 बराबर हे 10, यक्सला एकटं करा, 10 कडे जाताना 3 अधिक स्वरूपात यक्स बराबर ही बेरीज 13 किलोमीटर प्रति तास. हे यक्स म्हणजे काय तर त्या नावेचा वेग कुठला, थांबलेल्या पाण्यातला. थांबलेल्या पाण्यामध्ये नावेला प्रवाहाच्या वेगाची कुठलीही मदत मिळत नसते. थांबलेलं पाणी म्हणजे स्थिर पाणी. पाणी जेव्हा स्थिर असते, थांबलेलं असते, तेव्हा नावेला स्वतःच्या ताकदीच्या बळावर प्रवास करावा लागतो. इथं थांबलेल्या पाण्यात प्रश्न विचारला, नावेचा थांबलेल्या पाण्यात वेग किती, त्याचं उत्तर 13 किलोमीटर प्रति तास. ओके, बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.